हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज मी आले आहेत शेतामध्ये मकाचे कणीस तोडण्यासाठी. आणि ही जी मका आहेत ना ती स्वीट कॉर्नची मका आहेत. म्हणजे याचे जे मका आहेत ना खायला खूप गोड आणि एकदम साखरेसारखी गोड असते. तर हेच कणीस तोडण्यासाठी आले आहेत. आणि झालं काय की पावसाळा म्हणजे पावसाळ्यामध्ये केली होती मका, तर पावसामुळे एका साईडला शेताच्या एका साईडला खूप पाणी होते, त्याच्यामुळे ती काही इतकी चांगली झाली नाही, पण एका साईडला चांगली झाली आहेत. तर मग हे कणीस द्यायचे होते व्यापाऱ्याला, पण मग व्यापारी इतक्या थोड्या इतके थोडे कणीस नेण्यासाठी काही आले नाहीत. म्हणून आता आम्ही हे कणीस तोडून आमच्या इथेच जे भाजी मार्केटवाले आहेत ना, भरेकरी बोलतात ते, तर आम्ही त्यांना मग हे कणीस नेऊन देणार आहोत. तर आता घरच्या घरीच तोडण्याचं काम चालू आहे. आणि आता थोड्या वेळानं म्हणजे आता चार साडेचार वाजले आहेत, तर संध्याकाळच्या वेळेस सहा सात वाजता तर त्या भऱ्याकऱ्यांना हे कणीस नेऊन द्यायचे आहेत गोणीमध्ये भरून. तर आता सुरुवातीला मी इथे तोडून घेत आहेत, हे बघा. आणि त्यांना आहेत ना कोवळे आहेत ते बिलकुल चालत नाहीत, जे निबर निबर आहेत ना, तर मग इथं तेच म्हणजे जे भरेल आहेत ना कणीस पूर्णपणे दाण्यांनी भरलेलं, तर तेच कणीस त्यांना द्यायचं आहे. तर मग मी आता शेतामध्ये तेच कणीस निबर निबर जे कणीस आहेत ना ते तोडून घेत आहेत. आणि आता हे बारा रुपये किलो ना प्रति किलो असं आम्ही विकणार आहोत. तर हे बघा, आता हे सर्व तोडून गोण्यात भरणार आहेत मी. आणि एका साईडला माझ्या मिस्टरांचं रोटर करण्याचं पण काम चालू आहे, कारण की एका साईडचं म्हणजे जी छोटी मका होती ती काढून झाली आहे, तर एका साईडनं ते रोटर करत आहेत. कारण की आम्ही काय करतो, कणीस पण तोडून घेतो ते विकायला न्यायचे, आणि जी मका पण आहे ती पण तोडून गायींना चाऱ्यासाठी घरी घेऊन जात असतो. तर ती मका पण घेऊन गेलो होतो, तर एका साईडनं खूप शेत रिकामं झालं होतं, तर एका साईडला मग आम्ही रोटर करण्याचं काम चालू आहे तिथे. तर बघा तुम्ही पुढे पण.
नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज आली आहेत मी शेतामध्ये मकाचे कणीस तोडण्यासाठी आणि खूप सारे मकाचे कणीस तोडून ठेवले आहेत मी, कारण की आल्या आल्या म्हटलं पटकन काम करून घेऊयात. आणि खूप सारे मकाचे कणीस इथे मी तोडले आहेत, तर आता ते भरायचे आहेत. हे बघा ह्या गोण्यांमध्ये.
शांत बस काऊ. ट्रॅक्टरने रोटर करायचं काम चालू आहे, कारण की पुन्हा आता मका टाकायचे आहेत आणि थोडेफार मुळे पण लावायचे आहेत. तर मग आता तिकडे बघा रोटर करण्याचं काम चालू आहे माझ्या मिस्टरांचं. आणि आता हे कणीस आहेत ना, हे बघा इथे खाली हे जे तोडून ठेवलेत ते आता भरायचे आहेत ह्या गोण्यांमध्ये. आणि आता हे लगेच मार्केटला पण नेऊन द्यायचे आहे थोड्या वेळानं. तर संध्याकाळच्या वेळेसच आलो होतो, पाच वाजता, साडेचार पाच वाजता आलो होतो. तर हे बघा, आणि तिकडे इकडच्या साईडला मका पण तोडून ठेवली आहे, तर मका पण घेऊन जायचं आहेत घरी. आणि आता हे कणीस मी आता भरून घेते. चला तर मग. आणि हे बघा आता हे कणीस आहेत ना, हे कणीस आपण याच्यामध्ये भरून घेऊयात गोण्यांमध्ये. आणि आता लगेच संध्याकाळचेच नेऊन द्यायचे. इथे आमच्या इथे ना भाजीपाला घेऊन बसतात ना, त्या मग ते ताईं ते त्यांना नेऊन द्यायचे. आणि नाशिकला जायचं म्हटलं तर मग खूपच लांब जावं लागतं आणि थोडे होते म्हटलं मग इथंच आमच्या इथंच जे भाजीवाले आहेत ना मग ते घेतात. आणि आता आपण हे कणसं भरून घेऊया. ते बघा,
मग ट्रॅक्टर बसायचे मम्मी. त्याच्यानंतर दुसरं भरायचंय का? हा,
ए ह्या गोण्या नाही छोट्या आहे रो, है ना.
ही छोटी तिकडे मोठे.
हम्म, मला असं वाटलं मोठ्या मोठ्या गोण्या, पण किती पंचवीस पंचवीस किलोच्या वाटलं, पंचवीस किलोची गोण आहे. किती म्हटले आता एवढी छोटी कशी काय गोण ही?
झालं का मम्मी? रात्र होती.
जाऊ ना
भर लवकर, जायचंय लवकर भर.
अशा उभे उभाच ठेवा, एवढा बसा त्या का नाही. मी घेऊ का एवढं वजन कापून? घ्या ठेवून. एवढे झाले, तीन झाले, एक राहिले का? हा मग जाईल ना, का बरं जाणार नाही.
घरी आल्याच्या नंतर मी स्वयंपाक बनवला, गाईंचे दूध वगैरे काढली, जेवणं पण झाली आणि माझे मिस्टर पण मकाचे कणीस घेऊन गेले होते, तर ते पण घरी आलेलेत. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेस मी बनवत आहे तिथे करंजी, कारण की दिवाळीचं जे सारण होतं ना ते उरलेलं होतं, तर त्यातल्या मी अर्ध्याच करंज्या केल्या होत्या, अर्ध्या बाकी होत्या. तर आता इथे मी करंजी बनवत आहे, हे बघा. तर हे सारण मी असं एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये पॅक बंद ठेवलेलं होतं आणि आता थोडासा वेळ होता तर म्हटलं आता करंजी बनवून घेऊयात. तर करंजी बनवण्याची एक वेगळी पद्धत मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत, कारण की काही करंजी तर सगळ्यांनाच येत असते, सगळेच बनवत असतात, पण मी तुम्हाला एक स्पेशल पद्धत दाखवत आहे. कारण की करंजीला आपण काय करतो, साचा वापरतो करंजी बनवायचा, किंवा मग एक चमच असतो त्याचा, तर चमच्याने आपण करंजी कट करत असतो. तर आज तसं न करता एक वेगळी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, इथे माझ्या मुली पण आहेत ना, म्हणजे माझी मुलगी आणि आमची परी आहेत ना, तर ह्या अशा ज्या छोट्या छोट्या ज्या लाट्या आहेत करंज्या बनवण्याच्या, त्या लाटून देत आहेत मला आणि मी इकडे करंज्या बनवून ठेवत आहेत. तर आता करंज्या मी कशा बनवत आहेत चला तर मग बघूयात. आणि इथे बघा मी करंज्या कशा बनवत आहे. तर इथे मी घेतलेला आहे आपला पाणी प्यायचा जो तांब्या आहेत, तांबा बोलतो आपण त्याला, तर काठाचा तांब्या घ्यायचा आहे, म्हणजे त्याला साईडना काठ हवे. तर काठाच्या तांब्याला आहेत ना इथे तुम्ही कपडा बांधून घ्यायचा. मी इथे एक साडीचा ब्लाऊज पीसचा कपडा बांधलेला आहे. तुम्ही कुठला पण तुमच्याकडे नॅपकिन असेल व्हाईट कलरचा किंवा कुठला कुठला पण कपडा असेल तर तुम्ही इथे बांधू शकतात, पण तो कपडा थोडासा पातळ हवा. आणि त्यानंतर आपण त्याच्यावर ठेवून आणि त्याच्यानंतर खाली व्यवस्थित गाठ बांधायची, म्हणजे अगदी फिट अगदी फिट्ट असं तांब्याला ते कपडा तो बांधून घ्यायचा. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे आपण लाटलेलं जे पान आहेत ते आपण याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यामध्ये अगदी मधोमध असं सारण टाकायचं आणि करंजीचा आकार द्यायचा, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दिसत आहेत अशा पद्धतीचा करंजीचा आकार द्यायचा आणि करंजी त्याच्या काठाने कट करून घ्यायची. हे बघा. आणि अशाच पद्धतीनं अजून एक दोन करंजी मी तुम्हाला बनवून दाखवत आहेत. तर हे बघा किती छान अशी मस्त झाली आहेत. आणि अजून पुढे पण बघा तुम्ही. आणि तुमच्याकडनं पॉसिबल नसेल होत तर असं, कारण की तो तांब्या असतो तो केव्हा पण वाकडा होत असतो, तर तुम्ही अगदी तुमच्या दोन पायांच्या मध्ये त्याला पकडू शकतात. आणि दोन पायांच्या मध्ये, कारण की वरतून कपडा बांधलेला असतो, आणि दोन पायांच्या मध्ये अशा पद्धतीनं पकडायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सारण टाकायचं, तुम्हाला जितकं पाहिजे तितकं. आणि त्याच्यानंतर फोल्ड करून अगदी त्या जे काठ आहे त्या तांब्याचे त्यांनी पटकन काटून घ्यायची. हे बघा, आणि खूप पटकन होतात, म्हणजे तुमचा वेळ पण वाचतो, मेहनत पण वाचते आणि खूप पट पटपट अशा ज्या करंज्या आहेत ना त्या होतात. हे बघा. आणि दुसरी एक गोष्ट, त्या अजिबात तुटत वगैरे नाही आहेत किंवा तळताना पण फुट म्हणजे फुटती नाही साईडनं, एकदम मस्त अशा होतात. फक्त जे तुमचं पान आहेत ना ते ताजं पाहिजे, म्हणजे जास्त वेळ लाटून झालेलं नकोत, म्हणजे ते कोरडं सुकून जातं आणि नंतर मग त्याचे काट वगैरे तुम्हाला काटता येत नाहीत किंवा मग ते फुटू शकतात.
लाटलेलं जे
तर ओलं पातं तुम्ही म्हणजे ओलं जे पान आहेत पिठाचं ते लाटून घेशाल ना तर डायरेक्टली ओलंच पान घेऊन तुम्ही हे करू शकतात. म्हणजे एक पान लाटून पण नाही, अगदी दहा वीस पाने असे लाटून ठेवली आणि त्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीनं जर करंज्या जर केल्या तर अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीनं होतात. ना कुठल्या साच्याची तुम्हाला गरज असते करंजी करायला ना, जो तुमचा जो फिरकी बोलतात, चमच्याची फिरकी असते, तर त्या फिरकीची गरज इथे पडत नाहीत. अगदी साध्या सिंपल पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं करंजा करू शकतात आणि खूप छान म्हणजे तुटायचं याचं काहीच नाही आहेत. हे बघा मी किती इथे करंजी केल्या, साधारण एक दोन मिनिटात इतक्या करंजा मी इथे केलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीनं तुम्ही पण करू शकतात, कारण की प्रत्येका प्रत्येकाच्या घरामध्ये असा काठाचा तांब्या तर असतोच, तो फक्त असा पायांमध्ये पकडायचा आणि तिथे पातं टाकून तुम्हाला मी अशा चार पाच करंज्या इथे बनवून दाखवल्या आहेत, कारण की कोणी कोणी नवीन असेल तर मग पटकन ते असं डोक्यामध्ये येत नाही कशा पद्धतीने करायचं. तर हे बघा अशा पद्धतीनं अगदी सिंपल अशी पद्धत आहेत आणि कट पण खूप लवकर होतात, पटकन कट होतात आणि पटपट अशा होतात. आकार पण, आणि त्या दुसरी एक गोष्ट, करंजीचा प्रत्येक करंजीचा जो आकार पण आहेत ना तो एकदम एकसारखा येतो.
आणि हे बघा इथे सर्व करंजा बनवून झाल्याच्या नंतर मी इथे मस्तपैकी तेलामध्ये तळून पण घेतलेल्या आहेत, कारण की तळायला काहीच वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातात. तर तुम्ही इथे बघू शकतात माझी एक पण करंजी कुठेही फुटलेली नाही आहेत, एकदम मस्त अशा सर्व करंजा मी इथे तळून घेतलेल्या आहेत. तर नक्की ट्राय करून बघा अशी करंज्यांची रेसिपी. आणि दुसरं एक करंजीचं जे सारण आहेत ना ते सारण बनवण्यासाठी मी पूर्णपणे त्याच्यामध्ये फक्त काजू बदाम, त्याच्यानंतर पिठी साखर आणि आपलं जे खोबरे आहेत ना खोबऱ्याचा बारीक मिक्सरमध्ये किस केलेला होता, तर इतकंच मटेरियल वापरलेलं आहे. आणि अगदी दोन चम्मच आपले पोह्या खाण्याचे दोन चम्मच त्याच्यामध्ये मी रवा टाकलेला आहे, बाकी काही नाही. त्याच्यानंतर वेलची आहेत आणि अशा पद्धतीनं मी इथे करंजा बनवते, खूप छान लागतात, चव पण खूप छान असते. नक्की अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.